नमस्कार. रोज रोज नाश्त्याला तसेच डब्याला काय बरं बनवायचं असा प्रश्न तुम्हा आम्हाला नेहमीच पडलेला असतो. तर आज आपण इथे असे झटपट तयार होणारे पण तितकेच पौष्टिक असे टोमॅटो ऑम्लेट बनवणार आहोत. अशाच नवनवीन सोप्या व हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर हे ऑम्लेट बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, त्यानंतर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो चिरून घेऊन ॲड केलेले आहे. त्यानंतर लसूण, अद्रक, जिरे आणि हिरवी मिरची ॲड केलेली आहे आणि टोमॅटोचं जे पाणी आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तसेच त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तोही यामध्ये मी ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडासा ओवा ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून यामध्ये पाणी मिक्स करून हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही बारीक कट करून घेतलेला टोमॅटोही ॲड करू शकता. त्यानंतर पाणी किती वापरायचं, तर आपण बेसनाची पोळी तयार करण्यासाठी ज्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवतो, म्हणजे ज्या प्रमाणात आपण बॅटर असं पातळ बॅटर तयार करतो त्या प्रमाणात पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 2 मिनिट हे साईडला ठेवून दिलेलं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तवा व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे. नॉनस्टिकचा असेल तर उत्तमच, परंतु जर नॉनस्टिकचा नसेल तर कोणताही तवा असेल तर तो व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे. सर्व साईडनी तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि आपण जे मिश्रण तयार करून घेतलेले आहे ते तव्यावर सर्व साईडनी व्यवस्थित ओतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिट हे आपल्याला ठेवायचं आहे. 3 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता वरचा भाग हा कोरडा झालेला आहे. तर इथे काय करायचं आहे, साईडनी थोडंसं तेल सोडायचं आहे आणि कडा सेल करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. फक्त पलटी करत असताना ते एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस आपण हे पलटी करतो त्यावेळेस वरच्या साईडने असा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हात लावायचा आहे, म्हणजे काय होतं पलटी करताना हे आमलेट मोडत नाही आहे. तर ही महत्त्वाची एक टीप आहे, ती लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा आपल्याला मध्यम आचेवर हे 2 मिनिट व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडनी व्यवस्थित असं आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे आमलेट किंवा टोमॅटोचे धिरडे तुम्ही ओल्या नारळाची चटणीबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप बरोबरही खाऊ शकता. खूप सुंदर लागते. एकदा घरी नक्की ट्राय करून पाहा, मला कमेंट करून नक्की सांगा की हे कसे तयार झालेले आहे. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.